मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला जवळपास पंच्याहत्तर शहात्तर दिवस म्हणजे जवळपास पावणे तीन महिने होत आहेत आणि या पावणे तीन महिन्यात अजूनही संतोष देशमुख सारख्या एका सरपंचाच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या आरोपींची अजून संपूर्णतः जेलमध्ये रवानगी झालेली नाही. त्यामुळे हे प्रकरण अजूनही न्यायालयात दाखल होऊ शकलं नाही. पोलिसांचा तपास अजूनही बाकी आहे असं सांगितले जाते आणि त्यामुळे अजून प्रकरण न्यायालयात गेलं नाही हे हे सुद्धा सांगितलं जाते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये प्रश्न पडतो तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर. सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री तर आहेतच आणि राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत आणि त्यामुळे साहजिकच राज्यभरातून तमाम लोकांच्या भावना ह्या देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल तीव्र होताना दिसत आहेत. नवे भारतीय जनता पक्षातील अनेक नेते कार्यकर्ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या या अशा या धोरणावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. खरं म्हणजे मस्साजोगचे सरपंच हे भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता होते, एक जबाबदारीचं पद त्यांच्याकडे होतं आणि असं असताना महाराष्ट्रामध्ये सरकार त्या सरपंचाच्या पक्षाचं आहे, पर्यायानं देवेंद्र फडणवीसांचा आहे, भाजपाचा आहे आणि असं असताना भाजपाचा एक कार्यकर्ता नेता खंडणीखोरांकडून मारला जातो आणि त्याच्या हत्येला पावणे तीन महिने होत असताना त्याचे कुटुंब, त्याचं गाव हे पोलिसांनी कारवाई काही केली नाही किंवा पोलिसांनी कुठपर्यंत कारवाई केली याची माहिती अजून मिळत नाही किंवा खरा आरोपी जो कधी आहे राहिला असं म्हणतात त्याला अजून पकडल्या जात नाही, तो फरार असल्याचं सांगितल्या जाते आणि त्यामुळे जवळपास पावणे तीन महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर साहजिकच त्यांच्या मुलाबाळांना, बायकापोरांना असं वाटते की निश्चितच या प्रकरणामध्ये खूप पाणी मुरते आहे, खूप पाणी मुरते आहे. त्यामुळे साहजिकच हा संपूर्णतः रोष हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर येत आहेत आणि देवेंद्र फडणवीसांबद्दल अलग सलग चर्चासुद्धा आता ऐकायला मिळत आहेत की देवेंद्र फडणवीस सारखे मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना त्यांचा पोलिसांवर दबाव नाही, पोलिसांकडून ते काम करून घेत नाहीत किंवा पोलिसांनी अजूनपर्यंत त्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या नाहीत, त्याला जेलमध्ये टाकलं नाही काल परवा त्यांचं कुटुंब जेव्हा देशमुखांचं उपोषणाला बसते, गाव उपोषणाला बसते, सहा सात मागण्या तिथं त्या मागण्या करतात, ज्या रितसर मागण्या खरोखर संपूर्णतः तंतोतंत अशा मागण्या की ज्याचं उत्तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी जबाबदार म्हणजे जबाबदारीने दिलं पाहिजे, तर ते दिल्या जात नाही. फक्त सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती हेच एवढंच करून त्या उपोषणकर्त्यांच्या तोंडाला पानं पुसल्या गेली आणि त्या उपोषणकर्त्याला दहा दिवसाचा कालावधी दिला गेला. म्हणजे अजूनही दहा दिवसाचा कालावधी. सामान्यपणे महाराष्ट्रामध्ये उपोषणकर्त्याच्या बाबतीत हेच होते की त्यांच्या मागण्या केल्यानंतर त्यांना दोन चार पाच दिवस आंदोलन चालतात, मग सरकारला त्याचा जाग येते आणि मग सरकारातले काही मंत्री कोणीतरी अधिकारी त्याच्याकडे जातात आणि मग त्यांना सरकारचं म्हणणं त्याच्यासमोर मांडतात आणि मग त्या दिवशी एका कागदावर एक कागद काळा केला जाते आणि त्यावर दहा दिवस, वीस दिवस, पंधरा दिवस, महिन्याची मुदत मागितल्या जाते. आणि अशा परिस्थितीमध्ये मुदत मागल्या जाते की जे प्रकरण संपूर्णतः संपूर्णतः सरकारच्या अंगलट आलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या सरकारची देशभर बदनामी होत आहे की भारतीय जनता पक्षाचा एक नेता, कार्यकर्ता, सरपंच मारल्या जातो आणि त्याच्या मृत्यूला जबाबदार असणारे लोक अजून महाराष्ट्रात सरकार भाजप असताना, देवेंद्र फडणवीस सारखे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री, गृहमंत्री असताना अजून होत नाही. त्यामुळे निश्चितच देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल प्रचंड रोष येत आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राची पोलीस ही अशी एक पोलीस यंत्रणा आहे की जे चोवीस तासामध्ये मोठ्यातला मोठा गुन्हेगार शोधून काढू शकते. तर या गोष्टीला तर काही शेक हजारो तास आणि काही महिने होत आहेत, तरीसुद्धा जर तो आरोपी पकडला जात नसेल तर देवेंद्रजी तुम्ही खऱ्या अर्थानं त्या प ज्या पदावर तुमची आज आहे हा तुम्ही आरूढ आहात त्या पदाला तुम्ही न्याय देत नाही असं माझ्यासारख्यांनी म्हटलं ते वावगं होणार नाही, कारण तुमच्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्याच. इतक्या दिवस तुम्ही मुख्यमंत्री असताना आरोपी सापडला नसता किंवा नाही, त्यामुळे निश्चितच खूप पाणी मूर्ती आहे किंवा कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठा दबाव, मी जबाबदारीनं बोलतो की देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठा दबाव आलेला आहे आणि ज्यामुळे ते पोलिसांना कदाचित हे सांगत असतील की नाही चालू द्या, चालू द्या जसं होतं तसं. पण सरपंचाच्या पत्नीची, सरपंचाच्या मुलीची हया ही देवेंद्रजी तुम्हाला लागणार आहे, तुम्हाला लागणार आहे, कारण त्या सर्वांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे, त्यांच्याकडून तुम्हाला न्याय पाहिजे, तुम तुमच्याकडून त्यांना न्याय पाहिजे आणि तुमच्याकडून अशा पद्धतीचा अन्याय जर होत असेल तर त्याची हया देवेंद्रजी तुम्हाला लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी म्हटल्या जाते की या जागी देवेंद्रजी तुम्ही असता तर तुम्ही असता किंवा तुमचा कोणता जवळचा नातलग त्याची अशा पद्धतीने हत्या झाली असती तर तुम्ही सहन केलं असतं का? त्यांच्या मुलीच्या जागी जर तुमची मुलगी असती, त्यांच्या पत्नी जागी तुमची पत्नी असती, त्यांच्या आईच्या जागी तुमची आई असती, काय झालं असतं? हे राहू द्या. समजा तुम्ही विरोधात असता, आज सत्तेत नसता, मुख्यमंत्री नसता, गृहमंत्री नसता, तर तुम्ही पावणे तीन महिन्यामध्ये अख्खा महाराष्ट्र डोक्यावर घेतला असता देवेंद्रजी, अख्खा महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रात जो कोणी मुख्यमंत्री असता, गृहमंत्री असता, त्याला सळो की पळो करून जर कोणी ठेवलं असतं तर देवेंद्रजी तुम्ही ठेवलं असतं. पण सध्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या कृपेनं किंवा तुमच्या तुमचे लक की तुम्हाला विरोधी पक्ष नेताच नाही, आणि जे आहेत ते महाराष्ट्रात आहेत की महाराष्ट्राच्या बाहेर आहे हेही सांगताय की ते साधा ब्रसुद्धा त्यांच्यावर बोलत नाही. आता ते बोलत का नाहीत यामागची जर पार्श्वभूमी जर विचार केला तर त्यांना हे माहीत आहे की जो ज्यांनी मृत्यू ज्याचा मृत्यू झाला तो भाजपाचाच कार्यकर्ता आहे, तो काही काँग्रेसचा किंवा इतर पक्षाचा किंवा भाजपचा किंवा इतर कोण्या पक्षाचा असता त्या पक्षावाल्यांनी उठाव केला असता, त्यांनी तुम्हाला काहीतरी सडोकी पडो केलं असतं. पण त्यांना हे माहिती आहे की तुमचाच कार्यकर्ता, तुमचाच नेता, तुमचा सरपंच आणि तुमच्याच मंत्रिमंडळातल्या राष्ट्रवादीच्या एका नेत्याच्या दबावाखाली येऊन बीडमधला बीडमध्ये ज्याचं अधिराज्य आहे अशा मुंडेंच्या अधिराज्यामध्ये असणारा तो दबंग आणि ज्याच्यामुळे खंडणीमधून त्याची हत्या झाली, त्यामुळे याचा सर्वांचा रोष हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी देवेंद्रांच्याबद्दल जे बोलल्या ते मला सांगता येणार नाही की भारतीय जनता पक्षामधला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधला एक मोठा गट आज देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल शी थू करते आहे आणि याची लाज देवेंद्रजींना वाटली पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मस्त स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि यावर आपली काही प्रतिक्रिया असेल जरूर कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि अजून ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.